आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा. महाराष्ट्र शासनाच्या स्वायत्त संस्था महाराष्ट्र संशोधन उन्नती प्रशिक्षण व प्रबोधिनी अमृत यांच्या माध्यमातून आयोजित तालुकास्तरीय निबंध व रांगोळी स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. स्पर्धा दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता सटाणा येथील ब्राह्मण समाजाचे श्री मंगल कार्यालय सटाणा येथे पार पडली. या स्पर्धेत अमृतच्या लक्षित गटातील बारा ते तीस या वयोगटातील युवक युवतींनी सहभाग नोंदवला. अमृतच्या उद्दिष्टानुसार ज्या समाज घटकांना कोणत्याही महामंडळाचा लाभ मिळत नाही, अशा खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा व त्यांना प्रोत्साहन मिळावे यासाठी ही सुवर्ण संधी असते. रांगोळी स्पर्धेत बारा ते एकवीस वयोगटासाठी पाणी हे जीवन व बावीस ते तीस वयोगटासाठी कुंभमेळा हे विषय होते. निबंध स्पर्धेत माझे देशाप्रती कर्तव्य व आधुनिक भारतातील चाणक्य नीती या विषयावर विचार मांडण्याची संधी मिळाली. सहभागी स्पर्धकांनी उत्कृष्ट कला आणि लेखन कौशल्य दाखवले. प्रत्येक गटासाठी प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक व तृतीय क्रमांक अशी पारितोषिके निश्चित करण्यात आलेली आहे. वरील कार्यक्रमाला समस्त ब्रह्मवृंद मुल्हेर, श्री परशुराम बहुउद्देशीय सामाजिक संस्था नामपूर, माहेश्वरी मारवाडी प्रगती मंडळ, भजनी मंडळ व विशेष सहकार्य बागलाण ब्राह्मण सभा व संचालक मंडळ यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले. या कार्यक्रमाला राजश्री पंडित, रुपाली मुळे, ललिता मुळे, प्रणिता पाठक, ज्योती ठाकरे, शर्मिला कुलकर्णी व ॲडव्होकेट सरोज चंद्रात्रे, संगीता शुक्ल, मुल्हेर येथील श्री सतीश शुक्ल व अनिल पंडित व नामपूर येथील अनुश्री देशपांडे, रवींद्र देशपांडे, श्रीपाद मोराणकर, सटाणा येथील श्री शेखर मुळे, अनंत चंद्रात्रे, श्री बाळा भांगडिया व पवन भांगडिया, आशिष हेडा, डॉक्टर शेखर मुळे, ॲडव्होकेट नितीन चंद्रात्रे व राहुल चंद्रात्रे, निरंजन मुळे, श्री परिमल जोशी, पंकज इनामदार व अमृत जिल्हा उपव्यवस्थापक श्री संजय गोसावी यांनी कार्यक्रम यशस्वी केला. बागलाण वृत्तांतसाठी हरिकृष्ण भास्कर.